आत्ताच्या काळात असं झालं आहे ना की मेडिक्लेम काढायला आपण तयार तर असतो, पण मेडिक्लेमची माहिती आपण गुगलवरनं घेतो, गुगलच्या वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलमधनं वगैरे घेतो आणि शेवटी आपल्याला काय करायचं असतं याच्यासाठी आपण एका योग्य ॲडवायझरची वाट बघतो. त्यात काय होतं की ॲडवायझर त्याच्या माहितीप्रमाणे आणि त्याच्या उपलब्धतेनुसार आपल्याला ही माहिती देत असतो. मग मला हा प्रश्न पडतो की मेडिक्लेमबद्दल खरं जी माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे ती माहिती तुम्हाला आहे का? म्हणजेच तुमच्या ॲडवायझरनी तुम्हाला ही माहिती दिली आहे का? आजचा विषय हाच आहे की ज्या ज्या गोष्टी आपल्या पॉलिसीबद्दलच्या आपल्याला माहीत असायला हव्यात त्या तुम्हाला माहिती आहेत का? नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे askswarda. या चॅनलमध्ये मी मेडिक्लेमबद्दल बरीचशी माहिती असणारे वेगवेगळे व्हिडिओज बनवले. यावर बऱ्याच लोकांनी मला प्रतिक्रिया दिली की आमची तर मेडिक्लेम आहे, मग त्यांच्या पॉलिसीमध्ये असलेली माहिती किंवा त्यांच्या पॉलिसीविषयी असलेली त्यांची माहिती त्यांना आहे का, हा प्रश्न मला त्यांना विचारावासा वाटला. हाच प्रश्न खास तुमच्यासाठीही विचारते आहे की तुमच्या मेडिक्लेमबद्दलची ही माहिती तुम्हाला आहे का? आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, सो सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. जनरली पॉलिसीचा वापर आपण केव्हा करू शकतो, तर जेव्हा क्लेम येतो तेव्हा. तर क्लेम करताना क्लेमचे आपण दोन प्रकार बघितले आहेत, एक रिएम्बर्समेंट क्लेम आणि दुसरा आहे कॅशलेस क्लेम. आता सगळ्यात महत्त्वाची टिप किंवा महत्त्वाची माहिती की आपल्या पॉलिसीशी टायअप असलेले किंवा कॅशलेस हॉस्पिटल्स कोणकोणते आहेत हे तुम्ही नक्की समजून घ्या. कॅशलेस हॉस्पिटल्स व्यतिरिक्त ब्लॅकलिस्टेड हॉस्पिटल नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे आत्ताच्या काळात अनेक क्लेम्स झाल्यानंतर कंपन्या काही हॉस्पिटल्सला ब्लॅकलिस्ट करता आहेत. तर यापैकी कुठलं हॉस्पिटल ब्लॅकलिस्टेड आहे किंवा ज्या हॉस्पिटलमध्ये आपण ट्रीटमेंट नेहमी घेतो ते हॉस्पिटल ब्लॅकलिस्टेड नाही आहे ना, याची माहिती नक्की घ्या. आता ब्लॅकलिस्टेड हा शब्द ऐकल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल, आम्ही कॅशलेस ऐकलेलं आहे किंवा रिएम्बर्समेंट ऐकलेलं आहे, ब्लॅकलिस्टेड म्हणजे नक्की काय? ब्लॅकलिस्टेड हॉस्पिटल्स म्हणजे असे हॉस्पिटल जिथे घेतलेली ट्रीटमेंटचा क्लेम तुम्ही रिएम्बर्समेंटमध्येही घेऊ शकत नाही आणि कॅशलेसमध्येही घेऊ शकत नाही. तिथे जो येणारा ट्रीटमेंटचा खर्च आहे तो तुम्हाला मेडिक्लेम पॉलिसी असूनसुद्धा स्वतःलाच बेअर करावा लागतो.
आपण ज्या कंपनीची मेडिक्लेम घेतो आहोत त्या मेडिक्लेम कंपनीच्या वेगवेगळ्या पॉलिसीज आपल्यासाठी उपलब्ध असतात. काही महाग असतात, काही स्वस्त असतात. तर यापैकी आपल्याला आपला एजंट आपल्याशी चर्चा करून एक पर्याय सुचवतो. पण त्या पॉलिसीमध्ये आपल्याला जेव्हा आपण पॉलिसी घेतो तेव्हा काही को-पेमेंट असतात, काही सबलिमिट्स असतात. तर जेव्हा आपण क्लेम करतो तेव्हा त्या उपचारासाठी येणारा खर्च हा आपल्याला कमी प्रमाणात मिळतो किंवा त्यासाठी ठरवलेला खर्च हा ठराविक असतो. तर आपल्या पॉलिसीमध्ये सबलिमिट किंवा को-पेमेंट किती आहे हे नक्की समजून घ्या. पूर्वी मेडिक्लेम म्हटलं की एक साधा आपल्याला विषय माहिती असायचा की हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यान येणारा खर्च आपल्याला मिळणार. आता हॉस्पिटलायझेशनच्या खर्चाव्यतिरिक्त अनेक खर्च आपल्याला मिळू शकतात, जसं की हॉस्पिटल कॅश बेनिफिट आहे, क्रिटिकल इलनेस रायडर आहे किंवा कॅन्सर बूस्टर आहे, किंवा आपण काहीच खर्च नाही केला किंवा आपण काहीच क्लेम नाही घेतला तर आपल्या पॉलिसीमध्ये आपल्याला पुढच्या वर्षी जो डिस्काउंट मिळू शकतोय, असे बरेच प्रकार आपल्याला पॉलिसीसोबत मिळत असतात. अर्थात यासाठी कंपनी वेगळी असते, कंपनीचे रायडर्स वेगवेगळे असतात. यापैकी कुठले रायडर आपण आपल्या पॉलिसीवर घेऊ शकतोय का, किंवा एखादी पॉलिसी आपल्याला हे सगळे रायडर इनबिल्ट बेनिफिट सकट देते, तर काही पॉलिसीमध्ये हेच रायडर ॲडिशनली आपण ॲड करून मग आपण त्याचा प्रीमियम भरत असतो. तेव्हा जर आपण आपली मेडिक्लेम पॉलिसी घेतली असेल किंवा घेत असू किंवा रिन्युअलला असेल तर आपल्या एजंटशी नक्की बोला आणि त्या एजंटशी बोलत असताना यापैकी कुठले रायडर आपल्याला खरंच गरजेचे आहेत आणि ते ॲड करता येऊ शकतात का हे नक्की बघा. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक कंपनी आपल्या पॉलिसीजमध्ये एक साधा पर्याय म्हणजे एक साधारण रिझनेबल मेडिक्लेम, एक मॉडरेट रिझनेबल मेडिक्लेम आणि एक प्रीमियम किंवा कॉम्प्रेहेन्सिव्ह मेडिक्लेम आपल्याला देत असते. आता या प्रत्येक पॉलिसीमध्ये प्रकार कसे पडतात, तर आपली ती पॉलिसी काही कोपेमेंट सकट असते, काही सबलिमिट सकट असते, काही कॅपिंग्ज असतात आणि जी प्रीमियम पॉलिसी असते ती आपल्याला सगळे खर्च ॲट ॲक्च्युअल देते. आता ह्या पॉलिसीज आपण खरेदी करत असताना जरी आपल्याला प्रीमियम थोडा जास्त वाटला तरीसुद्धा तो प्रीमियम EMIमध्ये भरण्याची सुविधा हल्ली सगळ्या कंपनीजनी दिलेली आहे, तर ही आपल्याच फायद्याची आहे. पण मग जर आपल्या कंपनीकडे आपल्याला इतर घेण्यासारख्या पॉलिसीजचे पर्याय असतील तर आपल्या ॲडवायझरशी बोलून ह्या पर्यायांची माहिती घ्या आणि जर आपल्याला प्रीमियम जास्त वाटला तर EMIच्या माध्यमातून हा प्रीमियम भरा, पण पॉलिसीचं कव्हरेज हे अप्रोप्रिएट आपल्या गरजेनुसार असलं पाहिजे हे बघा.
आता बऱ्याचदा लोकांचा प्रश्न पडतो की माझं मेडिक्लेमचं कव्हरेज किती असलं पाहिजे. हा प्रश्न मला नेहमी पडतो आणि मी ॲडवायझरने सांगितलं त्याप्रमाणे हा प्रीमियम किंवा ही पॉलिसी घेतलेली आहे. तर जर तुम्हाला याविषयी शंका असेल तर याविषयी मी एक माझा व्हिडिओ केलेला आहे की माझा मेडिक्लेम कितीचा असला पाहिजे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा, ज्यामध्ये तुम्हाला एक पॅरामीटर्स दिले जातात की ज्या आधारे तुम्ही तुमची मेडिक्लेमची पॉलिसी किती असली पाहिजे हे ठरवू शकता. मेडिक्लेम पॉलिसी घेताना किंवा रिन्युअल करताना आपण जनरली बघतो की प्रीमियम वाढला आहे किंवा वयाच्या साधारण 35 वर्ष, 40 वर्ष, 45 वर्ष असं 5-5 वर्षानंतर आपला प्रीमियम वाढतो. अशा वेळेला बऱ्याच कंपनीज आपल्याला मल्टी इयर प्रीमियम पेईंगचा ऑप्शन ऑफर करतात. हा ऑप्शन आपल्याच फायद्याचा आहे. कसा माहिती आहे का? जर तुम्ही 34 वर्षाचे असाल आणि तुम्ही 3 वर्षाचा प्रीमियम भरला तर तुमचा 3 वर्षाचा प्रीमियम 34 प्रमाणे लागेल आणि त्याला तुम्ही EMIचा ऑप्शन केलात तर तुमचा प्रीमियम जो आहे तो जवळपास जिथे 10% डिस्काउंट मिळणार आहे तिथे तो 30% वाचेल. त्यामुळे तुमचा फायदा 30% होईल. आता हा फायदा किंवा हा बेनिफिट तुम्हाला माहीत असण्यासाठी तुम्हाला तुमच्या एजंटशी बोलावं लागेल. मेडिक्लेम पॉलिसी घेत असताना किंवा मेडिक्लेम पॉलिसी असेल तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची माहिती असायला हवी समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पॉलिसीमध्ये कॅशलेस हॉस्पिटल्स कोणकोणती आहेत आणि कुठली हॉस्पिटल ब्लॅकलिस्टेड आहेत हे माहिती असायला पाहिजे. दुसरं, आपल्या पॉलिसीमध्ये को पेमेंट, कॅपिंग आणि सबलिमिट कशा कशाला आहे ते माहीत असायला पाहिजे. तिसरं, आपल्या पॉलिसीमध्ये जर आपल्याला काही रायडर्स ॲड करण्यासारखे असतील तर ते आपण नक्की करून घेतले पाहिजेत. चौथं आणि महत्त्वाचं, आपल्या पॉलिसीमध्ये किंवा आपण ज्या कंपनीची पॉलिसी घेतोय त्या पॉलिसीसोबतच इतर कोणकोणत्या पॉलिसीजचे ऑप्शन आहेत, ते जरी महाग असले तर त्याला आपल्याला काय करता येऊ शकतं हे समजून घेतलं पाहिजे. आणि पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या पॉलिसीला आपल्याला प्रीमियम पे करताना जर मल्टी इयरचा ऑप्शन असेल तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. ह्या आणि अशाच काही महत्त्वाच्या माहितीसह घेऊन आले आहे माझं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे AskSwarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.